आणि आता राज्यामध्ये कुणाच्या कोणत्या वक्तव्यांनी नेमके काय पडसाद उमटलेत पाहुयात एक विशेष बातमीपत्र, बाईट कट टू कट. निवडणूक यंत्रणा कर्मचाऱ्यांवर दबाव टाकण्याचा उद्धव ठाकरे, राज ठाकरे आणि महाविकास आघाडीचा प्रयत्न. मोर्चामध्ये हिंदू आणि मराठी मतदारांचाच दुबार मतदार म्हणून उल्लेख, आशिष शेलार यांचा गंभीर आरोप.
31 विधानसभांमध्येच केवळ 2,25,791 हे मुस्लिम आणि अल्पसंख्याक मतदार दुबार आहेत. पूर्ण 288 विधानसभात मोजली तर जवळजवळ आकडा 16,84,256. अहो नसती तर तुमचा रिझल्ट काय लागला असता? आणि त्यामुळे तुमच्या लोकसभा निवडणुकींच्या बाबतीमध्ये आम्ही प्रश्न उपस्थित करायचा का? उद्धवजी, हा तुमचा घोटाळा आहे, आमचा थेट उत्तर आहे. आणि अजूनचे पुरावे पाहिजे तर उद्धवजी देतो.
एका दगडामध्ये शेलारांनी अनेक पक्षी मारले. मतदार यादीमध्ये घोळ शेलार यांनी सिद्ध केलाय. उद्धव ठाकरे यांचं शेलारांना प्रत्युत्तर.
मला आशिष शेलार, मी खरं त्यांच्यावरती कधी बोलत नाही, पण आज मी त्यांचं जाहीर अभिनंदन करतोय, कारण त्यांनी नकळत देवेंद्र फडणवीसांना पप्पू ठरवलेलं आहे. कारण जे हे मानतच नव्हते, त्याच्यामुळे महाराष्ट्राचा पप्पू म्हणून त्यांनी फडणवीसांना बोलण्याचं धाडस दाखवलंय. हा त्यांच्या अंतर्गत वादाचा परिणाम.
फडणवीस म्हणतात कर्जमाफी केल्यास बँकांचा फायदा होईल, मग जून महिन्यामध्ये केली तरीही पैसे बँकांच्याच खात्यामध्ये जातील ना, उद्धव ठाकरे यांचा सवाल.
जे एक अतर्क्य असं विधान मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे की बँकांचा फायदा होईल कर्जमाफी केली तर, म्हणून आम्ही कर्जमाफी करत नाही आहोत. मग आत्ता जर का कर्जमाफी केली तर बँकांचा फायदा होणार आणि जूनमध्ये केली तर तो फायदा होणार नाही. हे कोणतं कसं काय गणित, कारण त्यांचं अर्थशास्त्र हे चांगलं आहे असं त्यांना वाटतं, तर त्यांनी त्याचा एक खुलासा केला पाहिजे.
जे शेतकरी अडचणीत आहेत त्यांना मदत करायची की बँकांना करायची हा प्रश्न आहे. कर्जमाफी करणार नाही असं म्हटलं नाही, देवेंद्र फडणवीस यांची प्रतिक्रिया.
जे शेतकरी आज अडचणीत आहेत, ज्यांचा शेतमाल पूर्ण पावसामुळे त्या ठिकाणी झोपला आहे, तो खराब झालेला आहे, शेती खराब झाली आहे, पहिले त्यांना मदत करायची की पहिले बँकांना मदत करायची, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. म्हणजे शेवटी आपण हे बघितलं तरी आपण जेव्हा कर्जमाफी करतो त्यावेळेस ते पैसे बँकांना जातात, त्याचा थेट शेतकऱ्याला काही लाभ मिळतो असं नाही आहे. त्यामुळे आज पहिल्यांदा शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे दिले पाहिजेत. नंतर आम्ही कधीच कर्जमाफी करणार नाही अशी भूमिका घेतलीच नाही आहे.
त्या संदर्भात म्हणूनच म्हटलं योग्य वेळी आम्ही त्या संदर्भातल्या जे काही निर्णय करू. आज पहिली आवश्यकता काय आहे, आज जी आवश्यकता त्याच्यावर विचार न करता आपण बाकी गोष्टींवर विचार करणं. आज शेतकऱ्याच्या खात्यात पैसे गेले पाहिजेत, ते पैसे जाणं सुरू झालेलं आहे.
निवडणूक आयोग म्हणजे भुताटकी, एका एका घरामध्ये 40 ते 50 माणसं कशी, उद्धव ठाकरे यांचा सवाल.
ही निवडणूक आयोगाची भुताटकी आहे. एकेका घरामध्ये 40-40, 50-50 नावं ही नोंदली गेलेली आहेत. तर मी मतदारांना <clears throat> आवाहन म्हणजे विनंती करतोय की आपल्याला न दिसणारी, आपल्या परवानगीशिवाय न राहणारी, आपल्या परवानगीशिवाय राहणारी आपल्या घरामध्ये कोणी माणसं आहेत का? ही निवडणूक आयोगांची भूतं उभी केलेली आहे, ती आपल्या घरात राहत तर नाहीत ना, याची सुद्धा खात्री करायला पाहिजे. म्हणून जिथे जिथे आमची केंद्र उघडली जातील तिथे आसपासच्या वस्तीतील सर्व जात पात धर्माच्या मतदारांनी तिथे येऊन ही मतदार यादीची तपासणी करावी. आपलं नाव तिकडे आहे की नाही हे तपासावं.
आशिष शेलार यांचं मी अभिनंदन करतो. शेलारांनी नकळत फडणवीसांना पप्पू ठरवलाय, उद्धव ठाकरे यांची खोचक टीका.
मला आशिष शेलार, मी खरं त्यांच्यावरती कधी बोलत नाही, पण आज मी त्यांचं जाहीर अभिनंदन करतोय, कारण त्यांनी नकळत देवेंद्र फडणवीसांना पप्पू ठरवलेलं आहे. कारण जे हे मानतच नव्हते त्याच्यामुळे महाराष्ट्राचा पप्पू म्हणून त्यांनी फडणवीसांना बोलण्याचं धाडस दाखवलंय. हा त्यांच्या अंतर्गत वादाचा परिणाम.
मतदार यादीमध्ये दुबार आणि बोगस मतदार असल्याचं मान्य केल्याबद्दल शेलार यांचे आभार. याबाबत उद्या सविस्तर बोलू, रोहित पवार यांची प्रतिक्रिया.
की मतदार यादीमध्ये दुबार नोंदणी खूप वेळा झालेली आहे. काही लोकांचं नाव दोनदा आलंय, काहींचं तीनदा, काहींचं चारदा, पाचदा, सहादा सुद्धा नाव आलेलं आहे. खोट्या आधार कार्डचा उपयोग हा मोठ्या प्रमाणात झालेला आहे. 2024चं विधानसभेचं इलेक्शन कसं झालं, कसे हे सर्व पक्ष निवडून आले, याच्याबद्दल आम्हाला काही बोलायचं नाही, तो विषय आता जुना झाला आहे. पण आमचं काय मत आहे की ज्यांची ज्यांची नावं दोनदा तीनदा आलेली आहेत ते लोकशाहीला घातक आहे. दुबार नोंदणी झाली असेल, जी मोठ्या प्रमाणात झाली, ती कॅन्सल झाली पाहिजे. एकाचं नाव एकदाच आलं पाहिजे तरच लोकशाही टिकेल. आणि येणारं प्रत्येक इलेक्शन, जे स्थानिक स्वराज्याचं इलेक्शन आहे, जे कार्यकर्त्यांचं इलेक्शन आहे, ते जर होणार असेल तर ते स्वच्छ यादीने झालं पाहिजे.
शेलारांनी विरोधकांना आरसा दाखवला, काही लोकांच्या ते पचनी पडलेलं नाही, उदय सामंत यांची विरोधकांवर टीका.
आशिष शेलार साहेबांनी काही लोकांना आरसा दाखवलेला आहे. त्याच्यानंतर कोण काय क्लेरिफिकेशन देतंय हे ऐकण्याची अजिबात आवश्यकता नाही. जे आशिष शेलार साहेबांनी आकडा निशी 8 सेक्टरमध्ये काही मताच्या बाबतीतलं जे विश्लेषण केलं हे काही लोकांच्या पचनी पडलेलं नाही आणि ते त्याच्यातनं एक्सपोज झालेले आहे.
दुबार मतदार असल्याचं मान्य केल्याने शेलार यांचे आभार. प्रत्येक गोष्टीला जातीय रंग देण्याचं काम ते करतायत, वर्षा गायकवाड यांची टीका.
वोटामध्ये घोटाळा होतो. आता प्रत्येक गोष्टीला जातीय रंग दाखवण्याचा असला तरी त्यांना ती सवय आहे, पण शेवटी मान्य केलं त्यांनी की हे पण आहे तर ह्याच्यामध्ये पण घोटाळा होतो किंवा ही पण नावं त्या ठिकाणी दुबार आलेली आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की आशिष शेलार हे सिनियर मोस्ट मंत्री आहेत. मागील काळामध्ये मुंबई भाजपाचे ते अध्यक्ष होते, त्यांच्या शब्दाला वजन आहे. त्यांनी आपल्या पक्षाचे नेते देवेंद्र फडणवीस साहेब आणि देशाचे त्यांच्या पक्षाचे नेते नरेंद्र मोदी साहेबांना सुद्धा सांगावं की अशा तऱ्हेने मतदार याद्यामध्ये मोठे घोळ चाललेले आहेत.
आशिष शेलार यांना आता भाजप विचारत नाही. चर्चेत राहण्यासाठी शेलार यांनी पत्रकार परिषद घेतली. संदीप देशपांडे यांची टीका.
एक तर असं झालंय की सध्या भारतीय जनता पक्षामध्ये आशिष शेलारांना कोणी विचारत नाही. मुख्यमंत्र्यांनी जे खातं त्यांना दिलंय त्या खात्यात पण काही दम नाही, त्यामुळे त्यांची काही तिथे तेवढं जी व्हॅल्यू असायला पाहिजे ती नाही. मुंबई प्रदेश अध्यक्षपद पण गमावलंय, त्यामुळे तिथेही कोणी विचारत नाही. आणि मग कुठेतरी आपण चर्चेत राहिला पाहिजे, आशिष शेलार म्हणून आपण दिसलो पाहिजे, या सगळ्या उद्देशाने आजची पत्रकार परिषद होती असं मला वाटतं.
मोर्चामुळे शेलार घाबरले आहेत. मतदार याद्या स्वच्छ होत नाहीत तोपर्यंत मतदान घेऊ नये, संदीप देशपांडे यांची मागणी.
तर त्या गठ्ठा बघायला आशिष शेलार आले होते का तिकडे, की तिथे हिंदू मतदार आहेत का मुस्लिम मतदार आहेत का ख्रिश्चन मतदार आहेत का जैन मतदार आहेत का शीख मतदार आहेत, हे बघायला आशिष शेलार आलेले का त्या गठ्ठ्यामध्ये? आशिष शेलारांना हे कोणी सांगितलं की त्याच्यात फक्त हिंदू मतदारच आहेत? आमच्या दृष्टीने दुबार मतदार म्हणजे दुबार मतदारच.
उद्धव ठाकरे 4 दिवस मराठवाड्याचा दौरा करणार, शेतकऱ्यांसोबत संवाद साधणार.
मी तर 5 तारखेपासून मराठवाड्यामध्ये संवाद दौऱ्यावरती जाणार आहे. इथे माझ्या कोणत्याही जाहीर सभा नसतील, शेतकऱ्यांशी मी थेट संवाद करणार आहे. जे पोकळ आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलं होतं की दिवाळीपर्यंत, दिवाळीच्या आत काही पैसे शेतकऱ्याला मिळतील, काही पैसे त्यांनी काही हजार कोटी इथून तिजोरीतून रिलीज केले असं म्हणतात, तर मी शेतकऱ्यांना जाऊन विचारणार आहे, मिळाले असतील तर आनंद आहे. नुसतं काहीतरी आगपाखड करायची किंवा टीका करायला म्हणून मी जाणार नाहीये, पण ते मिळाले पाहिजेत.
सरकारकडून शेतकऱ्यांची फसवणूक सुरू आहे. काही लोकांना 1000-2000 रुपये आले नाहीत, अंबादास दानवे यांची टीका.
5, 6, 7, 8 मराठवाड्याचा दौरा करतायत. 6 तारखेला लातूरमध्ये औसा आणि अहमदपूर या तालुक्यामध्ये उद्धवजी ठाकरे साहेब येणार आहेत. आणि अतिवृष्टीच्या संदर्भात ज्या पद्धतीनं सरकारने घोषणा केली, घोषणा केल्याप्रमाणे अध्यादेश निघालेले नाही, अध्यादेश निघाल्याप्रमाणे अंमलबजावणी झालेली नाही आणि शेतकऱ्याची पूर्णपणे फसवणूक, शेतकऱ्याची दगाबाजी हे सरकार करतंय आणि याला वाचा फोडण्यासाठी माननीय उद्धवजींचा हा संवाद दौरा होतोय. याला दगाबाजारी असं नाव दिलेलं आहे. सरकारने जाहीर केलेलं जे 31-32 हजार कोटीचं पॅकेज, याचं झालं काय हा प्रश्न आम्ही सरकारला या संवाद दौऱ्याच्या निमित्तानं विचारणार आहोत.
आणि एक महत्त्वाची बातमी आहे, शिवसेना ठाकरे गटाचे खासदार अनिल देसाई आणि अरविंद सावंत आता निवडणूक आयोगाच्या कार्यालयात पोहोचलेत. बोगस मतदारांच्या मुद्द्यांवर भेटीसाठी हे दोन्ही नेते आता दाखल झालेत. वोटर रिव्हिजन याद्यामधील नावं डिलीटचा मुद्दा देखील हे दोन्ही नेते मांडणार आहेत. राज्यानंतर आता केंद्रीय निवडणूक आयुक्तांच्या दरबारी ठाकरे गटाचे नेते पोहोचल्याचं आपण पाहतोय. अरविंद सावंत यांनी निवडणूक आयोगाच्या कार्यालयातील सेल्फी देखील आता पोस्ट केलेला आहे. अनिल देसाई आणि अरविंद सावंत हे दिल्लीमध्ये निवडणूक आयोगाच्या कार्यालयात पोहोचले. वंदे मातरम बंधनकारक करणं योग्य नाही, मुस्लिम धर्माच्या आस्थेकडे लक्ष द्यायला पाहिजे, अबू आझमी यांचं वक्तव्य.
देखिए, ऐसा है कि सबकी अपनी अपनी आस्था होती है। खास तौर से मुस्लिम धर्म में, इस्लाम में सबसे ज्यादा माँ का सम्मान है। माँ को सेवा करेंगे तो उनके पैरों के नीचे स्वर्ग है, लेकिन माँ का सजदा नहीं किया जाता। सजदा या नमन, किसी के आगे झुकना, वो सिर्फ अल्लाह के आगे, क्योंकि हमारा मानना है कि अल्लाह एक है और पूरी दुनिया, सूरज, आसमान, जमीन सब उसने बनाया और हम उसी के सामने सजदा करते हैं, उसी के सामने नमन करते हैं और किसी के सामने नमन नहीं करते। लेकिन ये कंपलसरी करना मैं समझता हूँ ठीक नहीं है। सबकी अपनी अपनी आस्था है, अपना अपना धर्म है। अगर किसी हिंदू धर्म के साथ ये कहा जाए कि आप आइए, आपको कुरान पढ़ना है या आपको अल्लाह अकबर कहना है, मैं समझता हूँ ये गलत होगा, क्योंकि उनका अपना धर्म अलग है।
वंदे मातरमवरून आता भाजपविरुद्ध मुस्लिम नेते असा उघड वाद सुरू झालाय. मदरशांमध्ये देखील वंदे मातरम बंधनकारक करा अशी मागणी तुषार भोसले यांनी केली आहे.
शाळांमध्ये वंदे मातरमचं गायन करायला रईस शेख सारख्या मुघलांच्या अवलादींनी विरोध केलाय. अरे देश आमचा, शाळा आमच्या, विद्यार्थी आमचे, सरकार आमचं, आणि हा कोण पाकिस्तानी लागून गेला त्याला विरोध करायला? या देशात राहायचं असेल तर वंदे मातरम म्हणावंच लागेल. आणि उलट आमची सरकारकडे मागणी आहे की महाराष्ट्रातल्या प्रत्येक मदरशांमध्ये वंदे मातरमचं गायन बंधनकारक झालं पाहिजे. ज्या मदरशांमध्ये वंदे मातरम गायलं जाणार नाही त्यांचं सरकारी अनुदान तात्काळ बंद करा.
अबू आझमी यांच्या घरासमोर देखील समूह गायन होणार, मंगलप्रभात लोढा यांचा इशारा.
माननीय नरेंद्रभाई मोदी साहेबांनी वंदे मातरम आझादीचा मंत्र होता म्हणून त्यांचे 150 वर्ष पूर्ण झाले, त्याबद्दल पूर्ण देशाने ते मंत्र जाप करून वंदे मातरमचा सामूहिक गान करून ज्या लोकांनी आपला बलिदान देशाच्या आझादीसाठी दिली त्याने नमन करावा, त्याने श्रद्धांजली व्हावा, हासाठी हा मोठा कार्यक्रम आता पूर्ण देशामध्ये आज सुरू आहे. महाराष्ट्र सरकारमध्ये पण माननीय देवेंद्रजी फडणवीसने हा सर्क्युलर इश्यू केला आणि प्रत्येक स्कूलमध्ये 7 दिवसामध्ये करायचा आणि आज हा सुरुवात आम्ही इथे केली आहे. ज्या ज्या लोकांनी वंदे मातरमाचा विरोध केला आहे त्यांना हा चोख उत्तर आहे. आणि महाराष्ट्राचे लोक छत्रपती शिवाजी महाराजचे संतान हा वंदे मातरमचा विरोध करण्याच्या लोकांना ऐकणार नाही आहे. परत लोकांमध्ये इतका आक्रोश आहे की लोकांना असा निश्चय केला आहे की अबू आझमीच्या घरासमोर सामूहिक वंदे मातरम होणार आहे.
आम्ही नीट बोलतो याचा गैरफायदा घेताय का? चाकणकरांनी सरळ सरळ आरोपींना समर्थन दर्शवलंय, सुषमा अंधारे यांची टीका.
आबरूचं मातेरं करायला जेव्हा इथं येते तेव्हा तुषार दोशी मागे पुढे मागे पुढे करतात आणि अख्खा गाव इकडे गोळा होतो, तेव्हा अधिकाऱ्यांना थांबायला नको होतं. म्हणजे आम्ही इतका वेळ गोडीत बोलतोय, नम्रतेने बोलतोय, विनयानं बोलतोय, याचा तुम्ही गैरफायदा घेताय का?
किती वेळ तुम्ही इथं बसणार आहात? तुमची पुढची भूमिका काय असणार आहे?
बघू दादा, मी किती वेळ इथं बसणार आहे याचं उत्तर आता उत्तर सभेने द्यावं.
डीवायएसपी म्हणाले, एसआयटी चौकशी माझ्या हातात नाही. चाकणकर जयकुमार गोरे यांना मी नोटीस काढू शकत नाही, सुषमा अंधारे यांचा खोचक टोला.
साहेबांचा आम्ही सन्मान करतो. अडचण अशी आहे की आपण त्यांना साधी मागणी आहे आमची. ते म्हणाले की SIT वगैरे विषय माझ्या हातात नाही, मी समजू शकते त्यांच्या हातात नाही. ते म्हणाले की चाकणकर जयकुमार गोरेला मी नोटीस काढू शकत नाही, मी समजू शकते. आता ते म्हणजे हे कुणीच नोटीस काढू शकत नाहीत आणि ते आमदार खासदार आहेत म्हणजे ते चौखोर उधळू शकतात, असा त्याचा दुसरा अर्थ झाला. अर्थी ते चौखोर उधळू शकतात, ते खासदार आहेत म्हणून नोटीस शकत नाही. मी त्यांना असं म्हणते की 6 लोकांवर तुम्ही आरोपपत्र का दाखल करत नाही?